नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारत देशातील राज्यांची नावे या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगणार आहे. आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, आसाम, बिहार, छत्तीसगड, गोवा, गुजरात, हरियाणा, हिमाचल प्रदेश, झारखंड, कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, मणिपूर, मेघालय, मिझोरम, नागालँड, ओडिशा, पंजाब, राजस्थान, सिक्कीम, तमिळनाडू, तेलंगणा, त्रिपुरा, उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि पश्चिम बंगाल. तर विद्यार्थी मित्रांनो, ही आहेत भारतातील अठ्ठावीस राज्यांची नावे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सर्व राज्य आणि त्यांचे कॅपिटल्स म्हणजे राजधान्या याच्याविषयी माहिती देईल.